नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी कमी वेळात कमी भांडी पाडून घरच्या घरी साजूक तूप कसं बनवायचं. तर चला बघूया. तर आता तुम्ही बघू शकता इथेही पंधरा दिवसाची साई साठवलेली आहे मी. दही लावताना म्हणजे साई साठवताना आधी सगळ्यात कुकरमध्ये थोडंसं विरजण टाकलं होतं, मग त्याच्यावर रोजची साई आपली सकाळ संध्याकाळची काढलेली आहे. मध्ये पण थोडंसं विरजण टाकलेलं. पंधरा दिवसाची बरीच साई साठलेली आहे. घरगुती दूध असल्यामुळं साई व्यवस्थित साठते. आता आपण हे मिक्सरला वगैरे काही करणार नाही. मिक्सरला करायचं लोणी म्हटलं तर खूप भांडी पडतात. आपण याच्यासाठी बीटर वापरणार आहे. बीटरवर पटकन लोणी येतं आणि बीटर ऑलमोस्ट आता सगळ्यांच्या घरी असतोच. तर थोडंसं हे मिक्स करून घेऊया आधी. जेव्हा करायचं आहे त्याच्या आधी एक दोन तीन तास हे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायची साई, म्हणजे पटकन होते. तसंही आता उन्हाळा आहे त्यामुळे जास्त वेळ नाही लागत, लोणी येतं पटकन. आता आपण मिक्स करून घेऊया हे. थोडंसं पाणी घालूया, एक अर्धा ग्लास. मी अगदी थंड पाणी घेतलंय हे. आता गरम होतंय त्यामुळे थंड पाणी घातलं की लोणी थोडंसं पटकन येतं. पुन्हा मिक्स करून घेऊया. बघू शकताय तुम्ही आपले दोन ते तीनच मिनिटं झालेली आहेत आपण फिरवतोय, तरीही लोणी खूप छान आलेलं आहे. तरी पण आपण अजून एक दोन मिनिटं सगळं व्यवस्थित मिक्स करून फिरवून घेऊया. अजून थोडंसं पाणी घालूया. बघू शकताय तुम्ही लोणी खूप छान आलेलं आहे. अगदी दोनच मिनिट आपण बीटरवर फिरवलेलं आहे, पाणीसुद्धा जास्त नाही घातलेलं, तरीही लोणी खूप छान आणि पटकन आलेलं आहे. आता बीटर बंद करून एक अर्धा मिनिट आपण हे असंच फिरवून घेऊया, म्हणजे लोणी थोडंसं गोळा होऊन येतं. बघू शकताय तुम्ही बऱ्यापैकी असं घट्ट लोणी आलेलं आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात थंड पाणी घालायचं.
आता बघू शकता तुम्ही, एक दोन ते तीन मिनिट आपण छान फिरवून घेतले. लोणी पण तुम्हाला दिसतच असेल, खूप छान आलेलं आहे लोणी, अगदी काही मिनिटातच आलेलं आहे. आता आपण हे बंद करून लोणी आपण काढून घेऊया भांड्यात एका. इथं मी हे पितळेचं भांडं घेतलेलं आहे. मी नेहमी लोणी कडवताना पितळेच्या भांड्यातच कडवते, त्यातच आता हे लोणी काढून घेणार आहे मी, म्हणजे भांडी खूप अशी पडत नाहीत. बघू शकताय तुम्ही, बघू शकताय तुम्ही आता हे लोणी खूप छान आलेलं आहे, घट्ट आले एकदम. आता आपण हे काढून घेऊया. ज्या भांड्यात आपण कडवणार आहे त्याच भांड्यात आपण लोणी काढतोय. पंधरा दिवसाच्या साईच्या मानाने खूपच लोणी आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही पातेल्यात. आपण पाणी पण खूप वापरलं नाही, अगदी एक अर्धा तांब्या पाणी वापरलेलं आहे आपण. तर सगळं लोणी आपण काढून घेऊया. जवळजवळ पातेलं भरलंय आपलं लोण्यानी. एक ते दीड किलोच्या आसपास नक्कीच आपलं लोणी आहे हे. सगळं लोणी मी काढून घेते. तुम्ही बघू शकताय लोणी खूपच छान आलेलं आहे आणि भरपूर आलेलं आहे. अगदी काही मिनिटात आपलं लोणी हे आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी घट्ट आहे. उन्हाळा आहे तरी पण छान आले लोणी. आता हे लोणी मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेते. तर आता तुम्ही बघू शकता लोणी आपलं भरपूर पडलेलं आहे. पातेलं तसं हे खूप मोठं आहे, जवळजवळ एक दीड किलोच्या आसपास लोणी आपलं पडलेलं आहे. हे स्वच्छ आपण धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे गॅसवर कडवायला ठेवूया. पातेलं त्यामुळे जरा मोठंच घ्यायचं, कारण नंतर थोडंसं लोणी वितळलं की उत्तू येतं, त्यामुळे पातेलं थोडं मोठं घ्यायचं. थोडंसं आता सुरुवातीला आपण गॅस मोठाच ठेवूया आणि आपण हे लोणी व्यवस्थित कडवून घेऊया.
आता बघा, असं हे उत्तू यायला लागलं लोणी की त्याच्यात एक चमचा टाकून ठेवायचा असा, म्हणजे ते उत्तू जात नाही चमचा असा टाकून ठेवला की, म्हणून असा चमचा टाकून ठेवायचा याच्यात. आता तुम्ही बघू शकताय आपलं लोणी छान उकळतंय. आपण आता या वेळेला जेव्हा सगळं लोणी असं उकळायला लागतं तेव्हा एक चमचाभर मीठ याच्यात टाकून घ्यायचं, त्यामुळे तुपाला छान टेस्ट येते आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हच असतं. आणि आपण हे आता एक दहा मिनिटं छान कडवून घेऊया लोणी मीडियम गॅसवर. तर आपण लोणी कडायला ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही आपलं लोणी छान कडलेलं आहे. आपलं तूप आता झालेलं आहे. कसं ओळखायचं तर लोणी असं शांत कडतं, खूप असं हे होत नाही. त्याची बेरी जी असते ती सगळी खाली बसलेली असते. जे शुद्ध तूप आहे ते फक्त वरवर दिसतं. तुम्ही बघू शकताय आता. तर आता आपलं हे तूप असं छान कडलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तूप आपलं थंड होऊ देऊया. तूप थंड झालं की मग आपण काढून घेऊया. तर आता बघू शकता तुम्ही आपलं तूप छान कडलेलं आहे, गार झालेलं आहे, आता खूप थंड झालं आहे. आता आपण बरणीत हे गाळून घेऊया एका काचेच्या. कलर पण खूप सुंदर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण ही बरणी पूर्ण झाकून नाही ठेवणार, अशी थोडीशी ओपन ठेवायची, म्हणजे तूप छान असं रवाळ पडतं, खूप असं हे होत नाही, असं कणीदार तूप पडतं. अशीच ठेवायची व्यवस्थित, जिथं काही मुंग्या वगैरे नसणार अशा ठिकाणी ठेवायची, स्वच्छ ठिकाणी. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपलं तूप किती छान रवाळ कणीदार पडलेलं आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघितलंच असेल आपण काय काय प्रोसेस केली. तर अशाच व्हिडिओसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.